नमस्कार मित्रांनो, मी Vipul Pawar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरमध्ये. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, झुडिओमध्ये आपण आलेलो आहे आणि आपण इथल्या लोकांच्या म्हणजे प्रेक्षकांच्या आपल्या मराठी सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर चला मग. नमस्कार दादा.
बोला ना.
तुमचं नाव समजेल?
सौरभ पंढरनाथ बाकरे.
ओके दादा, तुम्ही मराठी सिनेमे बघता का?
हो बघतो, पण एवढी खास आवड नाही मला, म्हणजे कोणत्या सिनेमाची एवढी खास आवड नाही, पण पाहतो.
म्हणजे कोणते सिनेमे पाहत नाही का तुम्ही?
पाहतो, पण कसं जो आपल्याला जास्त इंटरेस्ट नाही सिनेमाबद्दल, पण तो आपल्याला बरा वाटेल तो पाहिजे.
हा.
आता थोडा त्या छावा रिलीज झालेला आहे. तो कसं म्हणजे आपल्याबद्दल संभाजी महाराजांनी काही सोचलं, आपल्याला एक जे हिंदू संस्कृती जी आहे आपली, त्याचं महत्व काय हे त्या छावा पिक्चर मधून आपल्याला समजलं ना.
हा.
असे काही आकर्षक जे आपल्याला जीवनशैली होती, आपल्या आधारित आहे, असे सिनेमे बघायला आपल्याला आवडतात.
मग तसेच आपल्या मराठीमध्ये पण सिनेमा आलेला आहे, धर्मरक्षक संभाजी महाराज यांच्या जीवनावरती एक सिनेमा आला होता, तो तुम्ही पाहिला का?
हो सर, पाहिलं ना.
कसं वाटलं तुम्हाला सिनेमा?
शेवटचा क्षण आहे ना, रडवणारा होता सर. संभाजी महाराजांचे जे हाल केलं ना, तो सीन मात्र रडवणारा होता.
हा.
संभाजी महाराजांनी आपल्यासाठी जे सोसलं, आपल्या हिंदू संस्कृतीसाठी जे सोसलं, ते पाहून डोळ्यात पाणी आलं.
हा. म्हणजे तो पिक्चर सुद्धा तुम्हाला आवडलेला. म्हणजे यांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जो पिक्चर आला धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, या फिल्ममध्ये म्हणजे या चित्रपटामध्ये लहानपणापासून सगळ्या गोष्टी त्यांना बघायच्या होत्या, म्हणजे प्रेक्षकांना ती आवड होती, म्हणजे सर्व लहानपणापासून त्याच्यामध्ये दाखवायला पाहिजे होते असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, आवडलं.
दादा, आपण सिनेमावर बोलणार आहोत या शोच्या माध्यमातून एक गेम घेतोय, तर त्याच्यामध्ये आपण आहे ना प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारणार आहोत आणि त्या तीन प्रश्नांची तुम्ही जर अचूक उत्तर दिली तर तुम्हाला मी मराठी प्रेक्षक या नावाची मानचिन्ह एक भेटणार आहे आणि एक आता जो मराठी सिनेमा जो चालू असेल थिएटरमध्ये त्या एका सिनेमाचं तिकीट मिळणार आहे. तर आपण गेम सुरू करायचा?
हो, ठीक आहे.
चालेल, ओके. दादा तयार आहेत? तर आपण पहिला प्रश्न विचारणार आहोत दादाला. तर पहिला प्रश्न दादासाठी असा आहे की दुनियादारी सिनेमातील कोणताही एक डायलॉग. दुनियादारी सिनेमा तुम्ही पाहिला असेल.
तो काय झालं नवरात्राला काय परफेक्ट माहित नाही.
नाही नाही, आठवा आठवा, तुम्ही वेळ घ्या, वाटलं तर काय प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही सांगू शकता असं मला वाटतं, कारण की तुम्हाला एवढं मराठी सिनेमाबद्दल दादांना माहिती आहे, तर मला वाटतं तुम्ही या प्रश्नाला सुद्धा उत्तर तुम्ही देऊ शकता. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, दुनियादारी सिनेमातील कोणता एक डायलॉग, दुनियादारी सिनेमातील कोणता एक डायलॉग, भरपूर डायलॉग फेमस झाले होते दुनियादारी पिक्चर मधले, तर कोणता एक डायलॉग? तर दादा या प्रश्नाचं उत्तर मी देऊ?
हो, द्या ना.
चालेल. आता दुनियादारी पिक्चर मधले भरपूर डायलॉग फेमस झाले होते, म्हणजे भरपूर, जसं काय तू बच्चू आहेस, मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे, हा की सरस्वती माते मला नाही पावलीस या पोरांना तरी पाव ग बाई, असे भरपूर डायलॉग त्यामध्ये फेमस झाले होते. तुझी माझी यारी, मग भरपूर असे डायलॉग आहेत त्याच्यामध्ये आणि जे फेमस झाले होते. तर दादा मला एकच सांगायचं की आपले मराठी सिनेमे तुम्ही बघावे. ठीक आहे दादा, काही हरकत नाही, तुम्ही प्रयत्न खूप चांगला केला, पण तुम्हाला जो प्रश्न विचारला त्या प्रश्न उत्तर देता नाही आलं, त्यामुळे आपण गेम इथंच थांबवतो. तर चला वळूया दुसऱ्या प्रेक्षकासाठी. चला नमस्कार, विचार घ्यायला. चला. नमस्कार दादा, तुमचं नाव?
राम.
राम. दादा तुम्ही मराठी सिनेमा बघता का?
हो, पाहतो.
तर तुम्हाला मराठी सिनेमामध्ये कोणत्या टाईपचे पिक्चर आवडतात किंवा आता लेटेस्ट तुम्ही बघितला पिक्चर?
मला छावा सारखी मूवी नाही का, आता इथे म्हणजे असे.
छावा हिंदी सिनेमा आहे, मराठीमध्ये म्हणजे कोणत्या टाईप?
मराठीमध्ये आपलं ते म्हणजे कसं
बोला. पण आता लेटेस्ट बघितला कोणता सिनेमा?
लेटेस्ट आता मराठी मूवी.
विचार करतात, करा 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 विचार करा, असं काही नाही. मराठी पिक्चर आठवत नाहीयेत का?
मराठी आता सध्या तर खूप दिवस झाले नाही का पाहिले.
नाही, विचार करा, आठवेल हळूहळू.
पाहिलेले खूप दिवस झाले नाही का मराठी मूवी, आता आता सध्या तरी नाही पाहिले.
नाही आठवत आहे?
हो,
विचार करा थोडस, येईल हळूहळू. आलं का?
नाही सर.
कुठपर्यंत आलं? म्हणजे मराठी सिनेमा तुम्ही बघता, पण आता तुम्हाला म्हणताय की तुम्हाला आठवत नाही. दादा आपण मराठी माणूस बरोबर, तर आपण मराठी सिनेमा बघितले पाहिजे बरोबर ना? तर मला सांगा, आपणच मराठी माणूस असून आपण मराठी सिनेमे नाही बघितले तर आपला मराठी सिनेमा चालणार कसा? आणि मराठी सिनेमा चाललाच नाही तर नवीन मराठी सिनेमा बनणार कसा? बरोबर आहे ना?
बरोबर.
पटतंय का?
पटकन.
तर सिनेमावर बोला ना राव या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना काही प्रश्न विचारतो. त्या प्रश्नांची तुम्ही जर उत्तरे दिली तर तुम्हाला आपल्या शो तर्फे मी मराठी प्रेक्षक नावाची एक ट्रॉफी मिळणार आणि आपला जो लेटेस्ट मराठी सिनेमा चालू असेल त्याचं एक तिकीट मिळणार. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या गेमसाठी तर आपण गेम सुरू करायचा.
चालेल सर.
नक्की करायचं सुरू?
ओके सर. हो करू.
तर चला, दादा तयार झाले तर दादांना पहिला प्रश्न विचारूयात. तर दादा, तुम्हाला पहिला प्रश्न माझा असा आहे, आदिनाथ कोठारे यांनी आता एक सिनेमा डायरेक्ट केला, त्या सिनेमाचं नाव काय?
त्या सिनेमाचं
आदिनाथ कोठारे, महेश कोठारे यांचे सुपुत्र, त्यांनी आता एक मराठी सिनेमा, पहिलाच मराठी सिनेमा आहे त्यांचा, तो त्यांनी डायरेक्शन केला, दिग्दर्शन केला आणि त्या पिक्चरसाठी भरपूर नामांकन त्यांना मिळाली, भरपूर अवॉर्ड मिळाले, खूप गाजला तो पिक्चर. त्या पिक्चरचं नाव काय?
नाही.
नाही, आठवा आठवा, येईल. तुमच्याकडे बघून मला वाटतं येईल येईल.
नाही सर.
नाही, तुमचा कॉन्फिडन्स आहे, तुम्ही सांगू शकता. थोडासा जोर द्या, येईल बघा. आलं का? येतंय येतंय येतंय, सांगा सांगा. नाही आठवतंय? काही हरकत नाही दादा. तर मी सांगू या प्रश्नाचं उत्तर सांगू? तर पाणी हा मराठी सिनेमा आला होता, जो पहिला आदिनाथ कोठारे यांनी दिग्दर्शन केला होता. तर त्यासाठी भरपूर नामांकन आणि भरपूर अवॉर्ड त्यांना मिळाले. तर काही हरकत नाही दादा, तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारला, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं, पण आपलं या शो तर्फे मला तुम्हाला एकच सांगायचं की आपण आपला मराठी सिनेमा पाहिला पाहिजे. कारण की आपण आपला मराठी सिनेमा पाहिला तरच तो मराठी सिनेमा चालणार आहे आणि जर चालला तरच नवीन मराठी सिनेमा येणार आहे, बरोबर? तर ठीक आहे दादा, दादांना पहिला प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं, तर त्यामुळे आपण वळूया दुसऱ्या प्रेक्षकाकडे.
मराठी पिक्चर देखते नहीं सर.
हा, अरे कुछ नाही ऐसा. तर मॅडम, तुमचं नाव सांगू शकता?
माझं नाव जरीन.
जरीना.
जरीन.
ओके. मॅडम, तुम्ही मराठी सिनेमा बघता?
नो.
नो?
No, yes.
का बरं?
इंटरेस्ट ही नहीं है मराठी सिनेमा देखने में.
इंटरेस्ट नाहीये? क्यों, ऐसा क्यों?
क्योंकि ज्यादातर चलते भी नहीं है फिल्म वो, और कुछ मतलब जो फिल्म में एक्चुअल चाहिए, मतलब जो हिंदी सिनेमा में रहता है, तेलुगु, कन्नड़ या वो सारे सिनेमा में जो बॉलीवुड हॉलीवुड में रहता है, वो मराठी सिनेमा में नहीं रहता ज्यादातर. इसलिए मराठी सिनेमा ज्यादा लगते भी नहीं और थिएटर में आते भी नहीं, तो इस हिसाब से तो देखने कोई जाता भी नहीं.
अरे असे भरपूर मराठी सिनेमा आहेत जे की बॉलिवूडला, हॉलिवूडला टक्कर देणारे आहेत आपल्या मराठी सिनेमा.
आहे. आहे आहे, मान्य करते आहे. म्हणजे जे हिंदी सिनेमा एवढे रिलीज होतात, त्याला प्रेक्षक बघायला जातात, आता बघा, मी जर मीडियम आहे तर असं नाही की मराठी सिनेमा बघू नका असं नाही म्हणते मी. बट कसं असतं की हिंदी सिनेमा जो बघतो म्हणजे आता फिल्म स्टार पण खूप आहे त्याच्यात, मोठी मोठी सिनेमा स्टार आहेत, सलमान खान, शाहरुख खान, तो उस हिसाब से तो ज्यादातर हिंदी सिनेमा ज्यादा देखे जाता है और मराठी सिनेमा देखते नहीं, क्योंकि मराठी सिनेमा एक्चुअली कौन हीरो है वो भी समझ में नहीं आता है.
मराठी सिनेमामध्ये असे भरपूर सुपरस्टार आहे, अंकुश अंकुश चौधरी आहे, स्वप्नील जोशी आहे, भरपूर आहेत.
हाँ.
वैभव तत्ववादी झाले, आता आदिनाथ कोठारे आहेत, भरपूर मराठी सिनेमामधले.
मिनिमम मिनिमम मराठी पिक्चर चलता है मिनिमम.
ते तर म्हणतोय ना, आपण मराठी सिनेमा आपणच नाही बघितला, आपला मराठी सिनेमा चालणार कसा? तेच मीच विचारतोय. आपणच बघितला पाहिजे ना मराठी सिनेमा आपला. आपण हिंदीचे, हॉलिवूडचे, बॉलिवूडचे, टॉलिवूडचे नाव सांगतोय की हे चालतात आहे.
ठीक है.
का चालतात? आपण जातोय बघायला म्हणून चालतात आहे. तुम्ही जर बघितलं ना मराठी सिनेमा चालणार कसा? असे भरपूर मराठी सिनेमा आले, आता पण येते. आता 25 तारखेला पण आपला एक मराठी सिनेमा येतोय, सूरज चव्हाणचा झापूक झुपूक, 25 एप्रिलला येतोय तो पण. आपणच मराठी सिनेमा बघितलं चालतील ना.
आपको इंटरेस्टेड रहेगा उसमें, कुछ अच्छा सा सिनेमा रहेगा तो देखेंगे, जाएंगे.
तर तेच म्हणतोय ना, आपण जर पब्लिसिटी केली मराठी सिनेमा, आपण जाऊन बघितला तरच लोकांना कळेल ना की मराठी सिनेमा बघायचा का नाही.
ठीक.
आपण बाकीच्या पिक्चर जर सांगतोय इंटरेस्ट आहे, आता तुम्हाला पण कोणी सांगितलं असेल ना किंवा तुम्ही ट्रेलर बघून चालला, बरोबर? मराठी सिनेमा ट्रेलर काय काय असे असतात की ट्रेलर मध्ये नाही, पिक्चर बघितल्यानंतर कळतं रिअलिटी पिक्चर मध्ये काय आहे ते.
हाँ, सही है.
मग तोच तोच मी सांगायचा प्रयत्न करतोय. मराठी सिनेमा बघितले पाहिजेत. आपण एक मराठी महाराष्ट्रीयन मराठी माणूस आहे म्हणून आपण आपल्या मराठी सिनेमा पुढे नेणं गरजेचं आहे.
आहे बरोबर. बरोबर.
तर तुम्हाला पटतंय मी जे बोलतोय तर त्याच्या तुम्ही बघाल मराठी सिनेमा आता?
सही है. बढ़िया है.
जरीना मॅडम म्हटल्या की त्यांना मराठी सिनेमे आवडत नाही बघायला किंवा ते बघत नाही, तर आपण त्यांना प्रश्न विचारून काय अर्थच नाहीये. तर आपण दुसऱ्या प्रेक्षकाकडे जाऊया. Thank you madam.
Thank you.
चला. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव?
श्रद्धा फलके.
तुमचं?
अपेक्षा सावंत.
तुम्ही मराठी सिनेमा बघता का?
हो, बघतो.
तुम्ही? तर म्हणजे आता तुम्हाला मराठी सिनेमा म्हणजे कोणता जास्त आवडला, असा कोणता सिनेमा?
सैराट.
तुम्हाला?
जाऊबाई ते होता मराठी.
कोणता?
बाया स्त्रियांवर होता तो. बाई पण बाई पण भारी देवा.
बाई पण दे. हा, तर म्हणजे तुम्ही मराठी सिनेमा बघता.
हो.
तर आपला शो आहे सिनेमा बोलणार राव. तर त्या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. त्या तीन प्रश्नांची उत्तर तुम्ही जर बरोबर दिली तर मी मराठी प्रेक्षक नावाची तुम्हाला एक ट्रॉफी मिळणार आणि आपला जो मराठी लेटेस्ट सिनेमा जो थिएटरला चालू असेल त्याचं तिकीट. तर तुम्ही तयार आहात का?
हो.
आहे. तर गेम सुरू करायचा? ठीक आहे. तर माझा तुम्हाला पहिला क्वेश्चन असा आहे की सैराट पिक्चर तर तुम्ही पाहिलाय, बरोबर? तुम्ही पण पाहिलेला आहे, तुम्ही पण पाहिलाच असेल. तर सैराट पिक्चर मधल्या कोणत्याही दोन गाण्यांची नावं सांगा.
येड लागलं आणि झिंगाट.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे मॅडमने. तर मॅडमला आता आपण, मॅडमने पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, दुसऱ्या प्रश्नाकडे आपण वळतोय. त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मॅडमला येतंय का पाहूया. तर दुसरा प्रश्न असा आहे, सैराट चित्रपटात आर्चीच्या बापाने जे पात्र साकारलं त्या कलाकाराचे नाव काय?
सुरेश विश्वकदम.
नाही.
सुरेश विश्वकर्मा असं काहीतरी.
काय
सुरेश विश्वकर्मा.
सुरेश विश्वकर्मा बरोबर उत्तर आहे. मॅडमनी प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे आणि पहिला प्रश्न तुम्ही, दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला पण मॅडमला दुसरा प्रश्न उत्तर नाही आलं आणि मॅडमनी या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर मॅडम मी तुम्हाला दुसरा क्वेश्चन करतोय. तर दुसरा प्रश्न असा आहे की प्रवीण तरडे यांनी दिग्दर्शित केलेल्या कोणत्याही दोन सिनेमांची नावे.
मुळशी पॅटर्न.
वा, अजून दुसरा, अजून एक.
देऊळ बंद.
मॅडमनी दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिले आहेत. वाव. आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मॅडमनी बरोबर दिलं तर मॅडमला मिळणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट. वा. तर शेवटचा प्रश्न मॅडम तुमच्यासाठी, तुम्ही जर या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर तुम्ही ते मानचिन्ह आणि तुम्ही बक्षीस जिंकणार आहेत आणि आपल्याला आजचे विजेते पण भेटणार आहेत. तर मॅडम तिसरा आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, बाजीप्रभू देशपांडे यांच्यावर आधारित दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित मराठी चित्रपटाचे नाव काय? मॅडम मोबाईलवर सर्च मारतात.
ऍक्टर कोण होत? ऍक्टर कोण होत?
तुम्ही उत्तर सांगायचं नाही कारण की तुम्ही हरलेला आहात, त्यामुळे हा प्रश्न फक्त त्यांच्यासाठी, तुम्ही फक्त गप्प बसा कारण तुम्ही मोबाईलवर सर्च मारताय.
ऍक्टर पण सांगा.
अजय पुरकर सरांनी ते पात्र साकारलेलं आहे, तर त्या सिनेमाचं नाव काय? तुम्ही बोलू नका मॅडम, तुम्हाला उत्तर माहिती आहे कारण तुम्ही मोबाईलवर सर्च मारलेलं. सांगा. आठवते आठवते, आलेले आलेले, कारण दोन्ही प्रश्नांचे मॅडम उत्तर दिलेले आहे. त्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर मॅडम तुम्ही विजेते ठरणार आहात. आठवते, आलंय, जवळ आलंय, घ्या घ्या घ्या, येतंय. नाही नाही, तुम्ही बोलू नका अजिबात मॅडम, तुम्ही बोलायचं नाहीये. आठवते, बोला.
पावनखिंड.
मॅडमनी सांगितलेलं आहे, अजिबात नाही मॅडमनी तुम्ही सांगितलं त्यामुळे त्यांना समजलेलं. मॅडमला या मॅडमने उत्तर सांगितलं त्यामुळे त्यांनी उत्तर दिलेलं. उत्तर बरोबर आहे, पावनखिंड हा सिनेमा होता. पण मॅडम काय आहे ना, त्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही स्वतः दिलं असलं ना, आता मी दुसरा, तुम्ही सर्च नाही मारायचं, मी हा पण हा क्वेश्चन स्किप करूया, दुसरा मॅडमला क्वेश्चन विचारूया.
किती?
तर आता एक प्रश्न तुम्हाला विचारतो मी, शेवटचा तिसरा. या प्रश्नाला तुम्ही जर उत्तर दिलं तर तुम्ही आजचे विजेते ठरणार आहात. ओके. तर प्रश्न असा आहे, डॉल्बीवाल्या बोलव माझ्या डीजेला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे?
तुम्ही सर्च नका मारू श्रद्धा मॅडम, तुम्ही खूप हुशार आहात माहिती आहे आम्हाला.
Poster boys, poster girl.
नाही नाही, आठवा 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 येते. तुम्ही नका सांगू, थांबा.
श्रद्धा मॅडम, तुम्ही सर्च करून नाही सांगायचं अजिबात. श्रद्धा मॅडम चिटिंग करतात हे. श्रद्धा मॅडम, हे बघा, हे बघा, कॅमेरामॅन फोकस करा, इधर इधर देखो, यांच्याकडे फोकस करा. मॅडम चिटिंग करतात, अजिबात चालणार नाही.
त्यांची मैत्री खूप घट्ट दिसते. मैत्रीला जिंकवण्यासाठी मॅडम बघा मोबाईलवर सर्च मारतात आहे. तर प्रश्न मी रिपीट करतोय, डॉल्बीवाल्या बोलो माय डीजेला या हे गाणं कोणत्या चित्रपटातील आहे? नाही नाही नाही, तुम्ही शांत बसा प्लीज. सांगा मॅडम, आठवतंय आठवतंय आठवतंय, येतंय. मॅडम मोबाईल बंद करा तुम्ही, थांबा. हिंट देऊ का? त्या पिक्चर मध्ये अजून एक गाणं आहे, bring it on, bring it on आलिंगनाया bring it on, ऐकलं असेल? नाही, तुमचा चान्स गेलाय ना मॅडम. श्रद्धा मॅडम, तुम्हाला चान्स गेलेला आहे, तुम्ही शांत बसा प्लीज. मॅडम तुम्ही बोला, तुम्ही शांत बसा. सांगा, इथं काय एक्झाम चालू आहे का की कॉपी चालू आहे असं काय? अजिबात कॉपी चालणार नाही, कॅमेरामॅन सगळे बघतात, कॅमेरामध्ये सगळे रेकॉर्ड होतं. तुम्ही शांत बसा, सांगा. अजिबात नाही, कॅमेरामॅन आहेत. बोला मॅडम. या तिसऱ्या प्रश्नात जर मॅडमने उत्तर दिलं तर मॅडम आजच्या विजय ठरणार आहेत. मॅडमला भेटणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट. तुम्ही नका,
जाऊ जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
मी नाही सांगितलं आता, मी तरी नाही सांगितलं.
तुम्ही बोललेला नाही, बोललेला बोललेला.
जाऊ दे ना बाळासाहेब.
हा बरोबर, आता मी सांगितलं नाहीये, मी सांगितलं नाही.
नाही.
नक्की इथलं बघितलं तुम्ही?
हो. नाही.
खरं नाही चिटिंग केली? आम्ही कॅमेऱ्यामध्ये परत जर चेक केलं तर मी तुमच्या घरी येऊन परत ट्रॉफी घेऊन जाईल बरं का.
हा.
बघा, तुमचा ऍड्रेस द्या जाताना मला, नंबर पण द्या तुमच्या, मी घरी येऊन ट्रॉफी घेऊन जाईल.
पेपरला पण कॉपी नाही करत, तिथं काय करेल? नाही
काय तुमच्यासारखी मैत्रीण असल्यावर करणार ना कॉप्या? धर धर. हा? तुम्ही जर त्यांच्यापाशी दिली कॉपी धरली म्हटल्यावर ते करतील ना कॉपी.
नाही करत. नाही.
तर मॅडमनी तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे ना मॅडम विजय ठरलेले आहेत. तर मॅडम तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन. तुमच्या मैत्रिणीच्या साह्याने, आता मला माहित नाही पण तुम्ही जिंकलेला आहे, असं रागात नका बघू.
तिकीट असेल तिकीट एक मला.
नाही, एकच त्यांनी उत्तर दिलंय ना, मग याचा अर्थ तुम्ही चिटिंग केली आहे.
मी नाही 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 नाही, मी फर्स्ट क्वेश्चन आन्सर सांगितलं होतं.
नाही नाही, दोन तिकीट म्हणते म्हणजे चिटिंग केली. तिन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर दिली असती तर तुम्ही विजय ठरला असता. पण मॅडमनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. डॉल्बीवाल्या बोलो माय डीजेला या हे गाणं जे आहे ते जाऊ द्या ना बाळासाहेब या चित्रपटामधलं आहे. तर मॅडम तिन्ही प्रश्नांच्या अगोदर बरोबर उत्तर दिलेलं आहे आणि मॅडम आजच्या विजेता ठरलेला आहे. तर मॅडमला आपण देणार आहोत मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट.
दोन तिकीट.
दोन कशाला? कशाला तुम्हाला? मी मी होते हिच्यासोबत म्हणून ना. तुम्ही तिन्ही प्रश्नांची उत्तर दिली असती तर श्रद्धा मॅडम क्वेश्चन कशाला झाला आता. आता नाही, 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 असं नसतं ना, असं कुठं असतंय का? चिटिंग नसते ना मॅडम. चिटिंग करून काय फायदा हो कॅमेरामॅन, बरोबर आहे का नाही? असं कुठं असतंय? जाऊ दे, श्रद्धा मॅडम नाराज झाला, कॅमेरामॅन फोकस करून तर. श्रद्धा मॅडम नाराज झाला, पण काही हरकत नाही. मॅडम जिंकले. अर्धी ट्रॉफी त्यांना द्या, म्हणजे अर्ध्या दिवस तुम्ही ठेवा, थोडे दिवस तुम्ही ठेवा एक ट्रॉफी. असं करा. नाही, आजचे दिवस आले ना, उद्या पण येऊ अशी इच्छा आहे का तुमची? नाही. मला क्वेश्चन दाखवा. घ्या. नाही ना देऊ शकत, हे आमच्या रूल्सच्या खिलाफ आहे, त्यामुळे आपण नाही ना.
दादा, इथे ट्रॉफी तर द्या आता.
लगेच.
द्या मग.
तर चला, आपली मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आपण मॅडमला देणार आहोत. अपेक्षा मॅडमनी तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे, त्यामुळे मॅडमला मिळत आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी चित्रपटाचं तिकीट. तर ही ट्रॉफी आहे आणि अपेक्षा मॅडमला आपण ट्रॉफी देऊन सन्मानित करणार आहोत. घ्या श्रद्धा मॅडम, तुम्ही पण या, नका रागवू. थोडे दिवस तुम्ही ठेवा, थोडे दिवस तुम्ही ठेवा. तर अपेक्षा मॅडम, तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही आपलं हे मानचिन्ह जिंकलेलं आहात आणि तुम्हाला एक सिनेमाचं तिकीट सुद्धा मिळणार आहे. तर आपले मराठी सिनेमा तुम्ही बघत जा. आपला मराठी सिनेमा तुम्ही जर पाहिला तर आपले मराठी सिनेमे लोकांपर्यंत पोहोचतील आणि आपला मराठी सिनेमा मोठा व्हावा, आपली मराठी इंडस्ट्री मोठी व्हावी, यासाठीच आम्ही हा शो सुरू केला होता. आणि या शोचा म्हणजे cinemavarbolanarao या शोचे एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ओके, खूप खूप धन्यवाद.
ओके.
तुमच्याशी बोलून, तुमच्याशी गप्पा मारून खूप भारी वाटलं आणि खरंच खूप thank you तुम्ही वेळ दिल्याबद्दल. श्रद्धा मॅडम, रागवू नका.
मला दोन तिकीट द्या.
2 तिकीट पाहिजे?
सोबत जाऊ ना.
नक्की परतच्या वेळेस ज्यावेळेस तुम्हाला नक्की तिकीट देतो.
आता द्या ना.
काय आता देणार आहे ना?
दोन द्या तिला एक मला.
नाही नाही, एकच द्या.
आम्ही सोबत जाऊ शकतो ना मग आता करता.
कुणाला? तुम्हाला देतो ना नंतर.
नको, आता आम्ही इथे नसतो तर तुम्ही अजून एक
कुठं असतं तुम्ही?
कारेगावला.
कारेगावला असतं. येऊ कधीतरी कारेगावला.
ठीक आहे. नको नको, आता द्या.
<laughs> तर ठीक आहे, तर
देऊ शकता तुम्ही, एवढं का द्या ना हो. आम्ही मराठी मूवीज बघू.
नक्की.
द्या मला.
तर ठीक आहे, मग मॅडमला आपण 2 तिकीट देऊया. नक्की बघणार? मग तिकीट देते म्हणून बघू नका, स्वतः खरेदी करून सुद्धा मराठी सिनेमा बघायला जावा.
हो काय हो. हो हो.
जाणार नक्की? कारण आपणच आपल्या मराठी सिनेमाला मोठं केलं पाहिजे, बरोबर आहे?
बरोबर.
पडतंय त्यांना. तर ठीक आहे, 2 तिकीट द्या मॅडमला. मॅडम मराठी सिनेमा बघायला जाणार आहे आणि तिकीट फुकट दिले म्हणून फक्त नका बघू, याच्यानंतर पण खरेदी करून जावा.
हो हो, नक्कीच नक्कीच.
अरे वा. अपेक्षा मॅडम तुम्ही पण.
हो.
अपेक्षा मॅडमला मिळत आहे एक मराठी सिनेमाचं तिकीट. तर मॅडम, हे मराठी सिनेमाचं तिकीट आणि तुम्ही मराठी सिनेमा जाऊन नक्की पहा. आणि मॅडम, तुम्ही स्वतः तिकीट खरेदी करायला पिक्चर बघायला जावा नक्की.
हो.
तर आपले आजचे विजेते अपेक्षा मॅडम आहेत आणि मॅडमशी गप्पा मारून खूप भारी वाटलं. आणि आपले मराठी सिनेमा तुम्ही पहा, आपल्या मराठी सिनेमाला मोठे करा. तर आपला हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हुशार आहे पोरगी, मी म्हणलं होतं ना, अगोदरच म्हणलं होतं पोरगी हुशार आहे, अति हुशार आहे, म्हणजे आहे हुशार आहे.
ऐका नाही, अपेक्षा नका.
तर तर खूप भारी वाटलं तुमच्याशी बोलून, गप्पा मारून आणि आपण इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोला जोरात.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मला खूप भारी वाटलं आपल्या शिरूरमध्ये जुडेव या ठिकाणी येऊन आणि आपल्या प्रेक्षकांशी मराठी सिनेमाबद्दल चर्चा करून. तुम्हालाही हा एपिसोड कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नवीन शहरात, नवीन भागात आणि नवीन प्रेक्षकांबरोबर. आणि मित्रांनो, तुम्हीही मराठी सिनेमे बघा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.